नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण जरा एक वेगळा विषय हाताळतोय की भारतीय संस्कृतीमध्ये ज्या वेळेला आपण टेस्ट ट्यूब बेबी ट्रीटमेंट करतो त्यावेळेला परिवाराचा किंवा आपल्या आप्तेष्टांचा काही रोल असतो का, याबद्दल थोडंसं बोलूया. आता मला पूर्ण कल्पना आहे की टेस्ट ट्यूब बेबी तज्ज्ञ असल्या कारणाने साधारण 20 ते 30% पेशंटना घरी सांगायचं नसतं की आम्ही टेस्ट ट्यूब बेबी करतोय, त्यामुळे ह्या पेशंटबद्दल आपण बोलू नाही शकत. पण जे साधारण 70% पेशंट घरी सांगून टेस्ट ट्यूब बेबी करत असतात त्यांच्या घरच्यांचा किंवा आप्तेष्टांचा किंवा त्यांच्या परिवाराचा त्यांच्या टेस्ट ट्यूब बेबी ट्रीटमेंटमध्ये कसा पॉझिटिव्ह रोल असू शकतो याबद्दल थोडंसं बोलूया. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे IVF injection patient 10 ते 12 दिवस जे घेते ते अत्यंत वेळेवर घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला जॉईंट फॅमिली सिस्टममध्ये काही कामं जी आहेत ती नेमून दिलेली असतात आणि मग तिला तुम्हाला ते 15 दिवस निश्चितपणे कोऑपरेशन आणि सहकार्य करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर पेशंट खूप जड वजन उचलू शकत नाही किंवा बसून वगैरे जी कामं असतात ती थोडीशी हलक्याने करणं गरजेचं असतं. ह्याचबरोबर बाळ आत प्रत्यारोपण केल्यानंतर सुद्धा तिच्या औषधं, गोळ्या, इंजेक्शनच्या वेळा ज्या आहेत त्या अत्यंत व्यवस्थित काटेकोरपणे पाळणं गरजेचं असतं. त्यामुळे इतर कामांना बाजू ठेवून किंवा त्याबरोबर व्यवस्थित शेड्यूल, टाइम टेबल करून तिला गोळ्या, औषधं घेणं गरजेचं असतं. ज्या वेळेला आपल्या परिवारामधला एखादा पेशंट असतो आणि आपण त्याला पूर्ण सहकार्य करतो, त्याचप्रमाणे जी मुलगी टेस्टट्यूब बेबी ट्रीटमेंट अंडरगो करते तिला जर तिच्या परिवाराने, आप्तेष्टांनी व्यवस्थित कोऑपरेशन केलं, थोडं समजून घेऊन त्या अनुषंगाने तिला जर मदत केली तर टेस्टट्यूब बेबीचा सक्सेस रेट हा अतिशय उत्तम असतो, कारण पेशंटचा स्ट्रेस फॅक्टर जो आहे तो पूर्णपणे नाहीसा झालेला असतो. धन्यवाद.